नमस्कार मॅम.
नमस्कार.
मला ना माझ्या इथे ना पिगमेंटेशन झालेले आहे, डार्क सर्कल झाले आहेत आणि खूप चेहरा असा डल झालाय माझा.
हो, बरोबर. हां,
सो मला काहीतरी अशी बेस्ट ट्रीटमेंट हवी आहे, तर ती काय बेस्ट ट्रीटमेंट आहे? आणि मला अजून एक प्रश्न होता की हायड्राफेशियल बद्दल ना मी खूप ऐकलंय, म्हणजे हा जो विषय आहे तो खूप चर्चेचा विषय आहे.
बरोबर. हां,
सो त्याच्याबद्दल मला थोडीशी इन्फॉर्मेशन द्या की एक्झॅक्टली हे हायड्राफेशियल काय आहे.
नक्कीच. आणि तुम्ही असे पहिले क्लायंट आहेत की पहिल्यांदा मला विचारताय की हायड्राफेशियल बद्दल मला माहिती द्या.
ओके.
इवन माहिती ज्या क्लायंटला नसते त्या क्लायंटला आम्ही सुरुवातीला स्वतःहूनच पूर्ण माहिती देतो.
हम्म.
कारण तुम्ही जसं म्हणता तसं चर्चेचा विषय झालाय की खूप ठिकाणी हायड्रा आहे, देणारे आपल्याला 2000 मध्ये पण भेटतो आणि 6,000 ते 8,000च्या रेंजमध्ये पण भेटतो.
हो. हो. हम्म.
पण नेमकं रेंज वाईज हायड्रामध्ये काय फरक आहे आणि काय डिफरन्स आहे हे माहिती नाहीये कोणाला.
हम्म. अच्छा.
जसं की बघा, आता खूप आधी फेशियल म्हटलं की माहिती नव्हतं आणि एक माहिती गोल्ड फेशियल माहिती आहे, बाकी काही माहिती नाही.
हो. हम्म.
पण आज फेशियल आज सगळ्या लोकांना नॉलेज एवढं सोशल मीडिया थ्रू किंवा अजून बऱ्याच ह्याच्यामधून भरपूर भेटते.
हो हो, बरोबर. हम्म.
तर आत्ता लोकांनी माहिती झाली की या फेशियलचं रेट एवढा आहे, या फेशियलचं, म्हणजे आत्ता कुठे त्यांना ह्या गोष्टी माहिती झाल्या की फेशियल.
हो हो, समजतायत.
तसंच हायड्रामध्ये आहे.
हम्म.
हायड्रा ही एक टेक्निक आहे जी तुमच्या फेसवरती आपण कस्टमाइज, जसं तुम्ही म्हणलात की मला पिगमेंटेशन आहे, डार्क सर्कल आहे आणि स्किन टॅन झाले, तर हायड्राफेशियल एक असं आहे की मशीन एकच असते तुम्हाला, ती सिरम पण एकच असतात त्याच्यामध्ये, 3 ते 4 प्रकारचे सिरम येतात त्याच्यामध्ये, पण तो तुमच्या प्रॉब्लेमवरती रिझल्ट देण्यासाठी कस्टमाइज केला जातो.
ओके. हो, डार्क सर्कल आहेत. हां. ओके. हां. हां. हम्म हम्म. हम्म. ओके.
जसं की आता तुम्हाला काय आहे, पिगमेंटेशन आहे, दुसरे एखादी क्लायंट आहे की त्यांना पिंपल्स आहेत, दोघांनाही हायड्रा जाणार.
हां. हां.
पण जसं की तुम्ही फेशियल मध्ये जाणार तर तुम्हाला जर O3चा फेशियल गेला जाणारच, पिगमेंटेशन आहे, ड्राय स्किन आहे, O3 जाणार तुम्हाला.
हम्म. ओके. ओके. हां.
पण इकडच्या क्लायंटला पिंपल्स वाल्यांना O3 नाही जाणार, कारण O3 हा ऑइल बेस्ड प्रोडक्ट आहे, तर त्याच्यासाठी तो वेगळा जाणार.
ओके. हां.
म्हणजे तुमचा हा O3 जो आहे, एक समजा की तुम्ही हायड्रा आहे, पण तुमचा O3 जसा इकडे नाही जाणार, इथे जाणार, तसंच तुमचा हायड्रा जो आहे तो तुमच्या ऑल स्किन टाईप जाणार.
हां. हम्म. हम्म.
कारण एकच आहे की तो कस्टमाइज केला जातो.
हम्म. मग ह्याच्या प्राइस पण रेंज पण चेंज होते का?
ॲज अ बस बस रेंज बदलतात. जसं की जसं तुमचं फ्रूट फेशियल आहे फॉर एक्झाम्पल, तर ते तुम्हाला फेशियल किती 650 आहे, 850 आहे, डिपेंड ज्यांच्या त्यांच्या रेटनुसार.
ओके. हां. हो हो. हम्म.
पण हायड्राफेशियल जसं तुमचं 650ची स्टार्टिंग रेंज आहे फेशियल मधली, तसं हायड्राफेशियल तुमचं स्टार्टिंग प्राइस 2500 पासून पुढे आहे.
हम्म. हम्म.
आणि जे इन्स्टावरती ऍड वगैरे तुम्हाला दाखवतात ना 1500 मध्ये, 1800 मध्ये देतात, ते 30, 40, 45 मिनिटांमध्ये फक्त 10 रुपयाचा बिस्लरीचं बॉटल असते त्याच्यावरती.
ओके. हो हो हो. अच्छा. ओके.
तुम्ही आज एक क्लायंट माझ्या इथे तुमच्या बाजूला आणून ठेवा, त्यांना मी बिस्लरी बॉटलवरती 2000 मध्ये पण हायड्रा करून दाखवणार आणि तुमच्याच एजचा आणा तो पण, आणि तुम्हालाही मी प्रॉपर ट्रीटमेंट बेस कस्टमाइज करून हायड्रा देणार.
हम्म. ओके. ओके. हम्म.
त्याचा रिझल्ट आणि त्यांचा रिझल्ट तुम्ही स्वतः कम्पेअर करू शकता.
ओके.
रिझल्टमध्ये तुम्हाला भरपूर डिफरन्स येणार.
म्हणजे हां, त्यामध्ये पण खूप असे हे आहेत की प्रत्येकाच्या स्किन टोन वरती सुद्धा ते डिपेंड आहे.
हा, डिपेंड आहे. आता तुम्हाला जसं पिगमेंटेशन आहे, स्किन ड्राय आहे, अँटी एजिंग आहे, फाईन लाईन्स असतील बरेच, म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे, तर या कॅटेगरीमध्ये एक प्रोडक्ट जाणार तुमचा त्याच्यामध्ये.
हं. हो, हो, हो. हं, हं. बरोबर, बरोबर. हं, हं.
नंतर तुमचं पिंपल्स आहे, त्याच्यामध्ये वेगळा जाणार.
हो. हं.
आणि दुसरा एक बघा, काही काही लोकांची स्किन एकदम क्लिअर असतात आणि मेंटेन असतात, त्यांना गरज नाहीये, पण हायड्रेट पाहिजे.
हां, हां. हं.
आणि मेन आणखीन एक मला सांगायचं की हायड्राफेशियल भरपूर ट्रेंडमध्ये.
हो, हो.
हायड्रा म्हणजे नेमकं काय हे पण बऱ्याच लोकांना माहिती नाही.
हो, बरोबर.
हायड्रा म्हणजे काय, फक्त मशीनमध्ये होतो किंवा मशीन थ्रू एक फेशियल होतं,
हं, हं. हां, जनरली लोकांनी जितकं बघितलंय त्यांना तेवढंच माहिती असतं. म्हणूनच मी विचारलं की डीपली नॉलेज मला तुमच्याकडून हवंय.
तेवढंच माहिती आहे. मी तुम्हाला एक्झॅक्टली देते. वर आपले मशीन आहे, क्लिनिकल मॉडेल पण आहे आणि सलून मॉडेल पण आहे, दोन्ही आहेत आपल्याकडे.
ओके. हां. ओके.
तर दोघांचं पण तुम्हाला ॲज अ प्रॉक्स आणि दोघांमध्ये काय डिफरन्स आहे आणि रिझल्टमध्ये तर ऑब्व्हियसली आहेच, तो पण मी तुम्हाला सांगेल.
हां. हं, हं, हं. हो, हो.
आणि हायड्राफेशियलमध्ये जर तुम्ही म्हणाल की मला रिझल्ट काय भेटेल आणि कसा भेटेल आणि काय कम्पॅरिझन आहे नॉर्मल मॅन्युअली फेशियल करतात आणि हे मी तुम्हाला पॉइंट आउट करेनच, प्रत्येक क्लायंटलाच करतो आपण.
ठीक आहे. ओके. हं, हं, हं. हं, हं. ओके.
HydraFacial हे जे आहे ना, तुमच्या स्किनच्या एकदम डीपमध्ये वर्क करतं आणि डीपमध्ये स्किनमध्ये सिरम आणि क्रीम जेल पॅनिट्रेट करतो, जे की तुम्ही मॅन्युअली फेशियल जेव्हा करायला जाता स्किनच्या एक किंवा दोन लेअर पर्यंत जातो.
ओके. हां, हां, हां. हं.
तुमचा हा 5 6 4 5 6 डिपेंड आहे क्लायंटचं पण स्किन आपल्याला किती सपोर्ट करते, तर तो जितका डीप होतो तितका डीपमध्ये जातो.
हं. हं, हं. ओके.
ॲज अ तुम्ही म्हणू शकता 7 लेअर पर्यंत पण तो जायचे चान्सेस आहेत त्याचे.
अरे वाह! Okay, okay. हां.
त्याच्यामुळे तो डीपमध्ये पॅनिट्रेट होतो. म्हणूनच काय होतं, जेव्हा आपण हाताने फेशियल करतो त्यावेळेला सायमल्टेनियसली आपल्या हातामध्ये पण क्रीम ऑब्झर्व होते आणि तुमच्या स्किनमध्ये पण होते.
हं, हं. हां, हां, हां. हो, हो. राइट.
त्यावेळेला क्रीम आपण एवढी इवन बरेच क्लायंट लक्ष करत नाहीत की आपल्याला नेमका प्रोडक्ट कुठला घेतात, काय ब्रँड यूज करतात आणि कसा यूज करतात.
हो, हो, हो. बरोबर.
फक्त एकच आहे, हा प्रोडक्ट आहे, ह्याची प्राइस काय आहे आणि किती आहे हे बघितलं जातं.
हां.
पण तुम्ही ह्या प्राइस व्यतिरिक्त तुम्हाला नेमकं ते काय देतात, सर्व्हिस काय देतात आणि मेन मॅटर करतं की तुम्हाला रिझल्ट काय भेटतो.
बरोबर. हं, हं.
आज हा प्रोडक्ट घेऊन तुम्ही पण घरी जाऊ शकता, पण त्याच्यामध्ये रिझल्ट किती येतो हे तुम्हाला मला जे यूज करतात त्यांना तर ह्या गोष्टी ऑब्व्हियसली माहितीच आहेत.
हो. बरोबर. हो, हो. राइट. हं.
आणि ह्याचा रिझल्ट जवळपास हायड्राफेशियलचा कमीत कमीत कमी 40 दिवसापर्यंत कुठेही हलणार नाहीये.
हं. हां, तेच मला विचारायचं होतं की किती दिवस ते टिकू शकतं?
हा, कमीत कमी 40 दिवस, हा कमीत कमी सांगते.
ओके. हं.
जास्तीत जास्त जर तुम्ही फक्त 2 होम केअर केला, एक स्किन वाईज चांगल्या प्रतीचं फेस वॉश आणि नाईटला चांगल्या प्रकारचं जे सिरम जे तुमच्या स्किनला आम्ही सजेस्ट करतो की तुम्हाला कुठलं जाईल, असे 2 क्रीम आणि एक SPF मॉर्निंगचं SPF, face wash आणि नाईट सिरम किंवा नाईट क्रीम, बस एवढंच यूज करा.
हं. ओके. हां. वापरलं पाहिजे. हं, हं. हं, हं.
एक वेळेला हायड्रा केलेला तुमचा रिझल्ट जर प्रॉपर ट्रीटमेंटमध्ये करताय तुम्ही तर 2500 बद्दल मी बोलतच नाहीये इथं.
ओके. ओके. हां, हां.
इथं तुम्हाला मी बोलते 3.5, 4.5, 5.5, 6.5 हजाराच्या ट्रीटमेंटबद्दल.
प्रॉपर ट्रीटमेंट. हां. ओके.
असं पण एक हायड्रा आहे, वर्षातून फक्त 2 वेळेला करायचंय, 12,500चं पॅकेज आहे, फक्त 2 वेळेला व्हिजिट करायचंय आणि मध्ये मध्यंतरी एकदा यायचंय.
ओके. हां. ओके. हां.
बस एक वर्षभर चॅलेंजिंग रिझल्ट सांगतो आपण तुम्हाला, क्लीनअपही करायची गरज पडत नाही.
काहीच होत नाही. हां. हं, हं.
ज्या वेळेला आपण 2-2, 3-3 हजाराचे फेशियल करतो मंथली मंथली जाऊन, एकतर आपला पैसे वेस्ट आहे, टाइम वेस्ट आहे.
बरोबर. हो.
आज इथे टाइम कोणाकडे नाहीये, पैसे आहेत पण टाइम नाहीये.
बरोबर. हो.
बरं, तुम्ही पैसे पण देताय 2000 रुपये, त्याचा रिझल्ट किती राहतो तुम्हाला? 8 ते 10 दिवस, 15 दिवस. आज आम्ही O3 करतो, मोठे मोठे लक्झरी गोल्ड फेशियल करतो, त्याचे 15 दिवस ते 18 दिवस रिझल्ट राहतो, जास्तीत जास्त 21 दिवस, बस इनफ, संपला रिझल्ट तुमचा.
हं. ओके. हां. हं, हं.
पण ज्याला हायड्रा करतो त्याला मग हा रिझल्ट का जातो लवकर?
हं, हं.
कारण हे तुमची मॅन्युअली प्रोसेस आहे, तुम्ही स्किनवरती तुमच्या हाताने मसाज करताय, तो जास्तीत जास्त किती पॅनिटेड होणार आहे.
ओके. बरोबर. हं.
सायमल्टेनियसली तुमच्या हातामध्ये पण तो प्रोडक्ट ऑब्झर्व होते, स्किनमध्ये पण होते.
हो, होतो. हं.
पण हायड्राचं काय आहे, हाताचं काहीच काम नाही, फक्त प्रॉक्स चालवणे आहे तुमचं आणि मशीन आहे तुमच्या फेसवरती.
हं, हं. राइट.
तर तुम्हाला मेन डिफरन्स हा सांगत होते मी की हायड्रा फेशियलचा रिझल्ट जास्त दिवस राहायचं कारण एकच आहे की तुम्हाला तो स्किनच्या 7 लेअरपर्यंत जास्त जातो, पॅनिटेड होतो.
हं. हो.
आणि हाताने जेव्हा आपण करतो त्याला एवढी क्रीम यूज होते.
बरोबर.
आणि हायड्रा तुम्हाला समोर मी दाखवेन की तुम्हाला कमीत कमी 5 ते 7 पटीनं क्रीम एक्स्ट्रा लागेल
हं, हं. हं, हं. ओके. हां.
मशीनमध्ये जेव्हा आपण करतो त्याला.
बरोबर.
आणि एक्स्ट्रा क्रीम लागेल म्हणजे एक्स्ट्रा पॅनिटेड होते, डीपमध्ये जाते स्किनच्या.
हो. हं.
मग ज्या वेळेला तुमचा 7 लेअर पर्यंत जर गेला क्रीम प्रोडक्ट, 7 वरून तो 6 वर येणार, 6 वरून 5, 4, 3, 2, 1, 0, मग आउट होणार.
हं, हं. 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 ओके.
म्हणजे एवढा लेअर पर्यंत तो तुम्हाला रिझल्ट एवढे दिवस द्यायचं रिझन हेच आहे की तो एवढा एक एक लेअर वर वर येत जाणार.
अच्छा. हां. हं, हं.
जो जो तो डीप मध्ये गेला, ऑब्झर्व झालाय ना, तर तेवढा तो रिझल्ट आउट व्हायला तेवढा टाइम लागणार.
ओके.
आणि ज्या वेळेला तुमचा रिझल्ट पूर्णपणे जाणार नाही, एक वेळेला हायड्रा जरी केला तुम्ही तरी तुमचा रिझल्ट पूर्णपणे नाहीसा व्हायला कमीत कमी 3 ते 3.5 4 महिने लागतात, जर तुम्ही प्रॉपर हायड्रा केला असेल तर.
हं. हं. ओके. हां, हां, हां. ओके.
आणि नॉर्मल हायड्रा जो केला केला छान आणि फ्रेश वाटलाय नॉर्मल, तो तुम्हाला जास्तीत जास्त 21 ते 28 दिवसापर्यंत रिझल्ट येतो.
हां. हं.
जसं की मी तुम्हाला सांगितलं, बिसलरीच्या एक पाण्याच्या बॉटलवर 10 रुपयाच्या पाण्याच्या बॉटलची कॉस्ट मशीनमध्ये जेव्हा आपण टाकतो तेव्हा ती 2500 रुपये होते.
ओके. हं, हं. हां. ओके.
मग मी काय विचार करते की क्लायंट, आणि बघा एवढे कॉम्पिटिशन झाले ना, सगळीकडे हायड्रा आहे, हायड्रा हायड्रा आहे.
हं. हो, हो, हो. हो, सगळीकडे तेच चाललंय.
त्यानं म्हणते 2500ला आहे, हा म्हणतोय 3000ला आहे, हा म्हणते 4. पण आपली एक स्पेशल 1500ला पण बोलतात हो.
कोणी म्हणतात 1,500ला असं पण नाही. हो, मग तेच तर.
पण मी आपली एक स्पेशालिटी ठेवली आहे, तुम्हाला टचवूड सांगते, आपल्या पार्लरमध्ये, त्या पण पार्लरमध्ये आणि ह्या पण पार्लरमध्ये मुली पण इथे आहेत, त्यांना विचारू शकता.
हं.
आतापर्यंत आम्ही 3500च्या मध्ये एकही हायड्रा केलेला नाहीये.
ओके. हां.
3500 पण फक्त आता गणपती ऑफरमध्ये आम्ही 3500मध्ये दिलेला आहे.
अच्छा.
अदरवाईज आपलं एंट्री बुक पण तुम्ही चेक करू शकता.
हां.
प्रत्येक हायड्रा आपला 6500 ते 5500 आहे, 5000 सुद्धा नाहीये.
ओके. हां.
पण ह्याच्यामध्ये रिझल्ट एकदा क्लायंटने केला ना, 6 महिने क्लायंट आम्हाला चेहरा दाखवायलाच येत नाही, खरंच येत नाही.
हं, हं. <chuckles> ओके.
आता काल पण एक लेडीज आहे इथली, बोलले, मी म्हणलं काय हो किती दिवस झाले आले नाहीत तुम्ही मला, म्हणजे इथं काल भेटली ना, काम चालू होतं पार्लरचं आमच्या तेव्हा, म्हणजे मॅडम तुम्ही चेहरा तेवढा छान करून देता तर लवकर लवकर याची गरजच नाही पडत आम्हाला.
हं. हां, हां. हं. ओके.
म्हणजे क्लायंट लोक जेन्युअन रिझल्ट सांगतात की तुम्ही एवढं चांगलं करून देतात की आम्हाला प्रत्येक महिना किंवा 1.5 महिन्याला यायची गरज नाही पडत.
<chuckles> जेन्युइन रिझल्ट आहे एकदम. हां, हां. यायची गरज नाहीये. ओके.
आणि येतात ना बाकीचं वॅक्सिंग म्हणा, थ्रेडिंग म्हणा करायला येतात.
हं, हं. राइट.
असे सेक्टर 50 मधले असे काही क्लायंट आहेत, 2 वर्षानंतर मग हायड्रा करायला आले आणि 2 वर्ष काहीच केलेलं नाहीये त्यांनी.
हं. ओके.
म्हणजे असेही रिझल्ट आहेत, असेही आहेत.
हां, हां. आहेत.
आणि रिझल्टमध्ये म्हणाल तर तुमचा फाईन लाईन्स वरती रिझल्ट येणार, प्लस तुमची स्किन जसं एजनुसार बघा थोडंसं आपली लूज होते, ती स्किन लिफ्ट होणार, स्किन टाईटनिंग होणार, प्लस आपले फाईन लाईन्स असतील, डार्क सर्कल्स म्हणताय, पिगमेंटेशन म्हणताय, पिंपल्स, ह्याच्याबरोबर सगळ्यात मेन अजून एक रिझल्ट देतो.
बरोबर. ओके. हं. हो. हं. ओके. हां. हो.
स्किनवरती बघा बऱ्याच लोकांना ओपन पोर्स असतात, बारीक बारीक छिद्र असतात भरपूर, त्याच्यामुळं ते जो आहे ना त्याचा मी तुम्हाला वर प्रॉक्स दाखवेन की त्याच्यामध्ये ते कमी कमी होतात.
हो, हो. ते तर खूप जणांचा इश्यू आहे ओपन पोर्सचा. हां. हं.
म्हणजे स्किनचा वरचा एक लेअर असतो ना, एकदम नाजूक पद्धतीनं तो काढला जातो आणि त्याच्यामुळे ती स्किनला फिनिशिंग आणि ग्लॉसीपणा येतो.
ओके. हां, हां. ओके. हं, हं, हं.
तुम्ही म्हणाल की हायड्रा केले म्हणजे मी एकदम ग्लॉसी, एकदम शाईन आणि मला मेकअपच करायची गरज नाही पडणार, हे पण क्लिअर करते की असंही रिझल्ट नाही येणार तुम्हाला.
हं. <chuckles> हो, हो. नसतो. बरोबर.
रिझल्ट काय आहे? हायड्रा म्हणजे काय, ट्रीटमेंट बेस्ड मॉडेल आहे.
हां, हां.
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, स्किन हायड्रेट करणार.
आपली स्किन हायड्रेट राहते प्रॉपरली. हां.
आता जसं आपलं एज वाढते 20, 22, 25, 28, त्यानंतर हळूहळू आपल्या स्किन मधलं आणि बॉडीमधलं हायड्रेशन लेवल कमी होतोय, तसं स्किन मधलं पण कमी होतं.
हं, हं. हो, हो. हं. कमी होते. बरोबर.
ज्या वेळेला स्किन मधली हायड्रेटिंग पॉवर आणि जी हे आहे त्यावेळेला जे कमी होतो हायड्रेशन लेवल, त्यावेळेला स्किन आपली ड्राय व्हायला दिसते.
हं.
ड्राय झाल्यानंतर मग आपल्याला फाईन लाईन दिसायला. एक सपोज तुम्हाला साधं उदाहरण सांगते, जमिनीवरती पाणी बरेच दिवस आपण टाकलंच नाहीये तर ती कशी दिसते तुम्हाला, एकदम स्क्रॅचेस आणि भेगा पडल्यासारखे.
हो, हो, हो. अशी हो, हो. दिसतात ना भेगा पडल्यासारख्या.
सेम स्किनचं पण तसंच आहे.
Right, right. असू शकतं.
आपण कितीही रोज पाण्याने वॉश केलो, पाण्याने वॉश करून फरक नाही पडणार त्याला.
हां.
हेल्दी जमिनीला पाणी तुमच्या हेल्दी पाणी आहे म्हणून ते त्याच्यावर होऊन जातो, पण आपल्या स्किनसाठी पाणी हे काही हेल्दी, हां पाणी हेल्दी कधी आहे, तुम्ही बॉडीमध्ये इंटरनली पाणी जास्त पीत जा
हं. नाही. हां. हं. तेव्हा.
बरोबर.
हायड्रा करून पण तुम्हाला जो रिझल्ट मिळतो त्याच्याबरोबर जर तुम्ही पाण्याचं प्रमाण योग्य आणि जास्त प्रमाण असेल बॉडीमधलं तर तुमच्या स्किनला कधीही काहीही कुठलेच प्रॉब्लेम शक्यतो होत नाही.
पाणी. राइट. नाही, तुम्ही आता सांगताय तर माझी एक्साइटमेंट अजून वाढतीये की <laughs> मला गेलंच पाहिजे.
<laughs> नक्कीच. आता आपण वरती बघू, मी तुम्हाला वर सांगते. हा,
आणि आता दिवाळी एक आठवड्यावरच आहे, तर तुमच्या काही ऑफर आहेत का?
बरोबर, ऑफर आहेत ना.
तुम्ही ऑफर देणार आहे का हे पण सांगा.
नक्कीच नक्कीच नक्कीच, का नाही, ऑफर्स तर आहेत.
हां.
आता जसं मी तुम्हाला बोलले की ते 2500चे जे बिसलरी वॉटरवरती आहे, शक्यतो आपण नाही करत, कारण आपले जे मशीन आहेत ते क्लिनिकल मॉडेलमध्ये आहेत.
ओके.
जर आपण बघा लो क्वालिटीचं प्रोडक्ट किंवा पाणीमध्ये टाकलं तर माझ्या मशीनचा पण प्रॉब्लेम होतो.
बरोबर.
पहिली गोष्ट, द्यायला काय मला 2000 बरं 10 रुपयेमध्ये जर मला 2500 किंवा 1500 जरी मिळाले तर मला नको आहेत का?
हो, हो, हो. हो.
मला पाहिजेच आहेत.
पाहिजे आहे.
पण माझ्या मशीनचं जर नुकसान होत असेल, 2-2.5 लाखाच्या किंवा 1-1.5 लाखाच्या मशीनचं जर नुकसान होत असेल तर मग मला मी म्हणेन की नाही, नको, त्यापेक्षा मी माझं 5,000 6,000चे जे आहेत ते.
हां. नाही, बरोबर. हो, हो, हो.
मग आता आपण काय केलंय, 6,500 6,000. आणि आपली अजून एक सांगेन की आपली आता फोर्थ ब्रँच एक ओपन करतोय आपण इथे मेन रोडलाच.
हो. ओके.
तर त्याचं आणि दिवाळी हे दोन्ही एकत्र आल्यामुळं बेस्ट टू बेस्ट ऑफर देणारच आहोत आपण त्या रिझनमुळं.
ओके. Wow! Very good. छान.
आणि 6,500 ते 7,500 मध्ये जे आणि नॉर्मल हायड्रा असतात आपल्याकडे 3 in 1, 4 in 1, 5 in 1, 6 in 1 असे 14 in 1 पर्यंत हायड्रा आहेत आपल्याकडे.
okay, okay. हां. हं, हं.
तर याच्यामधले तुम्ही जसे की 7500 वाले जेवढे पण हायड्रा असतील किंवा 6500 to 7500 जे की ऑलमोस्ट ऑल स्किन टाईपच जातात, तर ते आपल्याला फक्त भेटणार आहेत 4500 मध्ये.
हं. ओके.
आणि त्याच्यापेक्षा जसं की तुम्ही बोलाल 6500 to 5500 वाले जे आहेत ते तुम्हाला भेटणार आहेत 3500 मध्ये.
हां. हां. ओके. हां.
हा लास्ट डिस्काउंट देतोय आणि एवढं चॅलेंजिंग आपण रिझल्ट देणार.
हं.
तुम्हाला रिझल्ट नाही आला, तुम्ही माझ्याकडे 3500 करा किंवा 6500 करा, तुम्हाला ऑल पेमेंट रिटर्न भेटेल.
हं. ओके. नाही, तुम्ही एवढ्या विश्वासाने सांगताय म्हटल्यानंतर रिझल्ट असणारच.
एवढा रिझल्ट देणार, रिझल्ट 100%. आणि बरेच असं होतं की आपल्याला समजत नाही, तर आम्ही पहिले फोटोज काढून ठेवतो जे की क्लायंटला पण पाठवतो आणि आमच्याकडे पण ठेवतो.
बरोबर. हं. बरोबर.
जेव्हा सेकंड टायमिंगला ते येतील तर.
हां.
आणि सगळ्यात जास्त रिझल्ट कुणावरती पटकन विजिबल होतो मी ते पण सांगते, जे की सर्व क्लायंट्सला पण माहिती असणं गरजेचं आहे.
हं. ओके. हां.
जी स्किन मेंटेन आहे, स्किन टाईट आहे, जसं की आता तुमच्या स्किनवरती लूजपणा किंवा फाईन लाईन जास्त नाही आहे,
हां. हं. हं, हं.
तर त्याच्यामध्ये ज्या लोकांना असा प्रॉब्लेम आहे की स्किन इथे बघा डबल चिन आहे, इथं स्किन त्यांची लूज झालेली आहे किंवा फाईन लाईन्स तुम्हाला जास्त आले एजनुसार, जसं की 70-65 एज आहे, त्या क्लायंट्सला एकदम विजिबल वरून खाली आलात ना चेअरवरती तुम्हाला रिझल्ट दिसणार.
हं. हो, हो. हां, हां. हो. हं, हं. हां, हां. बरोबर.
हां.
इतका म्हणजे जेवढा प्रॉब्लेम असेल तेवढा रिझल्ट जास्त दिसणार.
हं, हं. जास्त.
तसंच ज्यांना काही प्रॉब्लेम नाही किंवा मीडियम लेवलचे प्रॉब्लेम आहेत त्यांना पण रिझल्ट दिसणार, पण यांचा जेवढा पटकन विजिबल होणार आहे त्याच्या कम्पॅरिझनमध्ये हा हे बघा, ऑलरेडी जे मेंटेन स्किन आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय जास्त काय देणार आहात, तर तुमच्यामध्ये मी तुम्हाला सांगते तुमच्या स्किनचा रिझल्ट काय येणार.
ओके. हां. हो, हो. ओके. हां, हां. बरोबर, बरोबर.
जसं की तुमचे डार्क सर्कल्स आहे त्याचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होईल, पिगमेंटेशनचं जे शेड आहे तो डाऊन होईल पहिल्या सेशनमध्ये बरं का.
हं, हं. हां. हं. पिगमेंटेशनचं आहे. हं. हं. ओके. हां.
आणि प्लस तुमची लाफिंग लाईन जी असते बघा, आपली स्माइलिंग लाईन, ही थोडी टाईटनेस देईल तुम्हाला.
हं. हो, हो. हं, हं.
आणि स्किन ऑटोमॅटिक 2 ते 3 दिवसानंतर तुम्हाला वाटेल की माझा चेहरा बारीक म्हणजे यंग दिसायला लागलाय.
हं. ओके. हां, हां.
आणि हे 7 ते 8 वर्ष तुम्हाला अलीकडे देणार. तुम्ही कुठल्याही एजमध्ये करा, जसं की 65 75च्या केला तर त्यांचे प्रॉब्लेम जास्त दिसणार, पण त्यांनी 10 वर्ष यंग दिसणार.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
जसं की तुम्ही 35च्या एजमध्ये करताय तर 35 पासून तुम्हाला 8 ते 10 वर्ष ती परत बॅक घेऊन येणार.
ओके. हं, हं. Okay, okay.
एवढा मेन डिफरन्स आहे. आणि शक्यतो तर मी सगळ्यांना सांगते, एवढं एक्सप्लेनेशन देते, पण त्याच्यापेक्षा मी सांगते की एकदा एक्सपिरियन्स करून बघा, रिझल्ट बघा आणि नंतर कंटिन्यू करायचं का, आणि तुमच्या जे रिलेटिव्ह आहेत, फ्रेंड्स आहेत त्यांना तुमचं एक्सपिरियन्स सांगून सजेस्ट करायचं का ते तुम्ही नक्कीच.
हां. हो, हो. तेच, तेच म्हणूनच. <chuckles> हं. हां, हां. हो. ऑब्व्हियसली सांगणारच. म्हणजे काय सांगणारच आल्यानंतर.
मग चालेल, मी तुम्हाला आता वरती दाखवते प्रॉक्स काय आहेत आणि कशासाठी यूज होतात ते.
चला आपण करूया मग वरती. हां. चालेल. ठीक आहे. ओके.